लखमापूर नगरीतील Sai International School and Junior College ज्ञानमंदिरात संख्यांच्या जादूगाराला म्हणजेच थोर भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिवस मोठ्या उत्साहाच्या मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. गणिताची दुर्बोध वाटणारी पायवाट आनंददायी व्हावी आणि विद्यार्थ्यांना रामानुजन यांच्या कार्याचा ज्ञानरूपी वारसा लाभावा या उदात्त हेतूने हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे आधारस्तंभ व संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे आणि संस्थेच्या प्रेरणास्त्रोत प्राचार्या श्रीमती रोशनी आहिरे यांच्या शुभ हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या तेजस्वी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून करण्यात आली. जणू ज्ञानाच्या या दीपातून अंकगणिताचा प्रकाश चोहीकडे पसरला. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गणित या विषयाचे सौंदर्य उलगडत विविध गणिती सूत्रांचे फलकाद्वारे अतिशय प्रभावी सादरीकरण केले. गणिताचे महत्त्व स्पष्ट करताना त्यांच्या चेहऱ्यावर वैज्ञानिक कुतूहलाची चमक स्पष्टपणे दिसत होती. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये केवळ गणिताची रुचीच नव्हे, तर विश्लेषणात्मक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक तेजस्वी झाला. विद्यार्थ्यांनी रामानुजन यांच्या असामान्य जीवन कार्यावर आणि शोधलेल्या अमूल्य सूत्रांवर अभ्यासपूर्ण भाषणे सादर केली, जी उपस्थितांसाठी गणितीय मेजवानी ठरली. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट आहिरे यांनी विद्यार्थ्यांना मनमोकळे आवाहन केले. ते म्हणाले, अंकगणिताला घाबरू नका, ते एक मनोरंजक कोडे आहे. त्यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिकूल परिस्थितीतही गणितात जागतिक स्तरावर दिलेल्या अमूल्य योगदानाचा गौरव केला. तसेच रामानुजन यांच्या जीवनातील रोचक किस्से आणि सूत्रांवर प्रकाश टाकून गणिताचा दैनंदिन जीवनातील उपयोग कसा वाढवावा याचे दिशादर्शक मार्गदर्शन केले. या सोहळ्यात शाळेतील सर्व ज्ञानदानाचे सारथी, शिक्षकेतर कर्मचारी आणि उत्साही विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ज्ञानयज्ञात सहभागी झाले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.